E V M नंतर आता R V M machines येणार आहेत मित्रांनो. आधीच E V M मुळे खूप काही जागी कॉन्ट्रावर्सी सुरू आहे, त्याच्यातच आता R V M येण्याची चिन्हे दिसत आहेत. तर लक्षात घ्या, पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल की R V M नेमका काय आहे ना, का वर्क करत, कशा पद्धतीनं वर्क करणार आहे आणि याची गरज का भासली. तर लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की R V M ची गरज का भासली. तर दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा इलेक्शनमध्ये जवळपास तीस करोड लोकांनी मतदान केले नाही. तर याचा मुख्य कारण की मायग्रंट्स, म्हणजे एखाद्या जिल्ह्यापासून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाणे, दुसऱ्या राज्यात जाणे, कुठेही जाणे, कशासाठी, एखाद्या जॉबच्या संदर्भात किंवा कोणत्याही गोष्टीसाठी जिल्हा सोडून जाणे, आपली कॉन्स्टिट्युन्सी म्हणजे मतदारसंघ सोडून जाणे, याच्यामुळे बरेच जे मतदार आहेत ते वोट टाकू शकत नाही, कुणाला टाइम नसतो कुणाला. तर आता R V M मुळे, या R V M, ठीक आहे, रिमोट वोटिंग मशीन, याच्याद्वारे जवळपास एक मशीन जी आहे ती बहात्तर कॉन्स्टिट्युशी कॉन्स्टिट्युएन्सीला सिंगल मशीन सपोर्ट करते, स्टँडअलोन डिव्हाइस, ठीक आहे. तर तो आपल्या जो ज्या जागी आहे तिथूनच तो रिमोटली वोट वोट करू शकते, ठीक आहे. ज्याला वोट करायचं आहे संबंधित जवळच्या एक रिमोट वोटिंग मशीनचा एक काउंटर राहील किंवा एखादी ऑफिस म्हणू शकतो, ब्रँच जी काय, ठीक आहे. तर याच्यामध्ये तो जाऊन व्हिजिट करेल, व्हेरिफिकेशन होईल त्याचा, त्याच्यानंतर तो आपला त्या जो वोटर ऑफिसर आहे त्याला आपला हे मतदान कार्ड दाखवेल, ते तिथं पूर्ण बारदाना दाखवेल त्याचा की नाही कोणत्या या मतदारसंघामध्ये कोण कोण बसलेले निवडासाठी बसले आहेत. तर ते त्या- त्याच्यामधून मग हा जो मतदार आहे एखादी तो निवडेल कोण कोणाला मतदान करायचं आहे. त्याच्यामध्ये बॅलेट डिस्प्लेवर पूर्ण दाखवेल की कोणाला मतदान के- केलं आहे, करायचं आहे, पूर्ण यादी, ठीक आहे. तर अशा पद्धतीने ही प्रोसेस होणार आहे. जर ही ॲक्टिवेट झाली तर हा म्हणजे एक प्लॅनिंग सुरू आहे बा की काय याचे फायदे आणि तोटे होऊ शकतात, गोष्टी आहेत. ये- याची सिक्युरिटी सेम स्टँडअलोन राहणार आहे, कशा जसं E V M मध्ये आहे, ठीक आहे, व्ही व्ही पॅट वगैरे सगळ्या गोष्टी स्टँडअलोन मशीन आहे. याच्यामध्ये असा म्हणजे म्हणणं आहे की हॅक नाही होऊ शकत, कारण हे स्टँडअलोन मशीन आहे, त्याच्यामध्ये इंटरनेटचा वापर केला जात नाही. E V M मध्ये सुद्धा म्हणणार आहे. आता खूप साऱ्या कॉन्ट्रावर्सीज होत आहेत, तो विषय नाही. आपला मुद्दा मेन आहे की याची माहिती ना, हा काय कशा पद्धतीने वर्क करणार आहे वगैरे, हा ह्या गोष्टी समजून घेणे आणि सांगणे हा माझा काम आहे, ठीक आहे. तर लक्षात घ्या अशा पद्धतीने, ठीक आहे. तर जवळपास बहात्तर प्लस मतदारसंघ एक जे ॲडव्हान्स हे मशीन आहे R V M, ठीक आहे, सिंगल मशीन सपोर्ट कर करू शकणार आहे, ठीक आहे. तर जे मॅक्झिमम मायग्रंट वर्कर्स आहेत, वर्कर्स म्हणजे जे कोणत्याही कामानिमित्त आताच बोललो मी, तर हे यांच्यासाठी ही अत्यंत उपयुक्त अशी ठरणार आहे. तर वेगवेगळे याला पूर्ण पार्लमेंटमध्ये बिल वगैरे पास काय तर पूर्ण भविष्यात ॲडव्हान्स इन्फॉर्मेशन जर आली तर मी सांगेनच. तर अशा पद्धतीनं आहे.
तर याचा इम्प्लिमेंटेशन झाला तर हे जे खूप सारे लोक मतदान करत नाही, खूप इकडे तिकडे गेल्यामुळे ते सुद्धा मतदान करू शकतील. तर लक्ष द्या आणि याला म्हणजे वोटिंगचा जो पर्सेंटेज आहे तो कुठंतरी वाढवण्यासाठी या आर व्ही एमचा वापर होणार आहे. आधीच ई व्ही एमच्या नावानं कुठं कुठं बोंबा सुरू आहेत की एकाला वोट दिला तर मत दुसऱ्याला जाते म्हणून, तर याच्यामध्ये आणखी दुसऱ्याला जर एवढ्या दुरून जर एखाद्याला मतदान करता आपण तर त्याला इकडे तिकडे मतदान होऊ शकते किंवा काही होऊ शकते, अशाही एक मॅक्झिमम होणारच आहे कॉन्ट्रावर्सी, असं होऊ शकते. पण लक्ष द्या, काही फायदे प्रत्येक गोष्टीचे फायदे आणि तोटे सुद्धा असतात. तर हा प्रश्न आता पूर्ण डी ई व्ही एम आणि ते इलेक्शन कमिशन त्यांच्यावर आहे, पूर्ण गव्हर्नमेंटवर आहे. तर हे माहिती लक्षात घ्या आणि असेच धमाकेदार माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तुम्हा सर्वांचे लाडके Gavakadche Guruji.